तर मित्रांनो, आत्ता काहीच तासापूर्वी आपले जे मित्र आहेत अमोल सर, जे की nisargachi naal हे जे चॅनल आहे याचे सर्व सर्व आहेत, त्यांच्या चॅनलवरती आत्ताच पैलवान vilas deshmukh sir म्हणजेच की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एकदम दिग्गज व्यक्तिमत्व, छोट्यातल्या छोट्या बैलगाडी मालकाला न्याय मिळवून देण्याचं जे कार्य आहे ते सातत्यपूर्वक करणारे ते व्यक्तिमत्व म्हणजेच की आपले पैलवान vilas deshmukh sir यांनी खूप मोठा असा निर्णय घेतला आहे. तो म्हणजेच की त्यांनी अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेतील त्यांचं जे पद होतं, सचिव हे पद होतं, त्याचा त्यांनी राजीनामा दिला आहे असं त्यांनी त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे आणि स्वतःला या कार्यातून त्यांनी मुक्त करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे. तर सर, खूपच म्हणजे खूपच वाईट वाटतंय, तुम्ही हा जो तुमचा जो निर्णय घेतला आहे तो तुम्ही पुन्हा मागे घ्यावा ही मी तुम्हाला खूप म्हणजे खूप मनापासून नम्र विनंती करतो. कारण का सामान्य बैलगाडी मालकाला किंवा कोण बैलगाडी शर्यत संघटनेची जेवढी लोक कनेक्टेड आहेत, जसं की यूट्यूबर म्हणू शकतो, तसंच आपण समालोचक म्हणू शकतो, ह्यांना वेळोवेळी न्याय देण्याचं काम हे केलं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त तुम्ही. सर, एखाद्यावर जर अन्याय झाला तर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं व्यक्तिमत्व ते म्हणजेच की आपले पैलवान vilas deshmukh sir. म्हणूनच सर, लोकांच्या खूप म्हणजे खूपच अपेक्षा तुमच्याकडनं असतात आणि हे जे कार्य आहे, हे जे पद आहे, ह्या पजे पदाला साजेल असं व्यक्तिमत्व तुमचं आहे आणि वेळोवेळी बैलगाडी शर्यत संघटनेला एकत्रित करण्याचं काम हे तुम्ही केलेलं आहे. जसं की आता तालुका लेवलला तुम्ही जी संघटना ॲक्टिव्ह केली, जसंच वेगवेगळ्या ठिकाणी सतत तुमच्या ज्या मीटिंग चालतात, सतत संपर्क चालतो, हे तुमचं जे कार्य आहे हे तुमच्याशिवाय कोणी दुसरं करू शकत नाही. हे इतकं मोठं शिवधनुष्य उचलण्याचं जे कार्य आहे ते तुम्हीच केलं होतं आणि ते तुम्हाला जमणार आहे. म्हणूनच सर, तुम्हाला खूप मी मनापासून विनंती करतो, तुम्ही घेतलेला हा मोठा निर्णय तुम्ही पुन्हा माघारी घ्यावा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्या उंचीवरती तुम्ही घेऊन गेला त्याच्याही खूप तुम्ही उंचीवरती घेऊन जाऊ शकता. आ आम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस बैलगाडी शर्यत क्षेत्र बंद होतं त्यावेळेस तुम्ही किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संघर्ष केला होता, भरपूर ठिकाणी तुम्ही आंदोलनं केली होती. तुम्ही जो पुढाकार घेताय आणि त्याच्यामुळं बैलगाडी सामान्य बैलगाडी मालक तसंच बैलगाडी शर्यत क्षेत्राशी संबंधित लोकांना सर न्याय मिळतोय आणि न्यायाच्या अपेक्षा फक्त आणि फक्त तुमच्याकडनंच असतात. म्हणून तुम्ही हा जो तुमचा घेतलेला निर्णय तो तुम्ही मागे घ्यावा ही तुम्हाला मनापासून मी नम्र विनंती करतो आणि तुम्ही तुमच्या पदावरती पुन्हा सर कार्यरत राहा कार्यरत व्हावं ही माझी खूपच म्हणजे खूपच अपेक्षा आहे सर.